अरे वर करावं तुम्हाला दोन किती वाजल्या हा तुला फोन आलता का
लय वाजले का तुम्ही घेऊन आले मला इतके लेट कोणाचा
हा काय बनवते बो बोफळा सोडून बनवा राव तुम्ही कधीतरी हे मला ना ते बोफळ्यासारखं फील व्हायला लागले मी ढोला व्हायला लागलो का का- कळनाच
तुम्ही बोकड्या नाही ढोले झाले तिकडं वडापाव मिसळ काहीतरी खात असता
मग कशाने चालू आहे हे अश्विनी तुम्हाला तुला तरी काय स्वतः मला ना भाजीपाल्याच्या ठिकाणी जाऊन सुद्धा भाजीपाला आणता येणार मला इकडे बघ कोण आलंय कोण आलंय बघ की तू आधी
का कुठे
अरे मी आलोय ना ना तुझ्या घरी हा?
या
हा माहिती नाही काहीच नाही कसं यावं काय करावं सापडायला काय मार्ग आहे मला
कोण म्हणजे कसा तरी कसा सापडलंच नसतं तुम्हाला
हॉटेल सापडलं का नाही
हॉटेल गेलो तिथे पण ती बी विचारूनच गेलो माहितीच नाही
बसा भाऊला सांगायचं ना तिथं
बावला नाही म्हणलो काय
त्यांनी काय काय आणले ती काकडी आणली खाली मी आणली पुढं
काय काय
ते अं, ते असे चार डोळे पाहिजे होते मागून बी पाहिजे होते म्हणजे माणसं कळाली असते कोण कुठे आहे.
हा
हा भाऊ कसा प्रवास झाला तुमचा
चार काय विषय
हा
प्रवास कसा झाला आता मला फोन आलता घरी करमायचं नाही
काय नाही भारी आलता भारी झाला परवा हा
हा झाला ना या पोरीला थोडं समजून सांगा आता नाते ना तुमची मी बी मी मी बी नातोय
हा, नाच बस भाई
आमच्या भाऊचं वय नव्वद झालंय नव्वद वाटतं का
वाटतं ना मला तर वाटतं
मला नाही वाटत
किती वाटतं तुला
आमचे भाऊ तरुण आहेत अजून
तर दोन दाढी करून आले तर आवर्जून दाढी करून आले नाही तर ती हा
काय गाडी काल परदेशीच केली यायचं नव्हतं डोक्यात पण ती लिंबामुळं आलो इकडं
हम्म.
आणि म्हणलं अश्विनीबाई आहे इथं तर तिची गाठ पडून
तिची पडली पडली ती तिला लावले चपात्या करायला शेंगदाणे भाजवायला
हा करी ना का केलंच पाहिजे
स्वयंपाकाचा वेळ करतात
हा हा
खायला नको का आपल्याला
काय काम नाही करीत भाऊ ती
हा, का बरं
इथं दिसतंय इथं प्रूफ आहे प्रूफ करते का नाही
का बरं
नाही रे चांगली.
सकाळी ते शेंगदाणे बाजायला लावले सगळे जाळून ठेवले मध्ये
ह्याला का जाळायला म्हणतात काय
या जाळ नाही माहिती त्यालाच भाजणं म्हणते मकाचे कणस कसे उकडायचे आणि भाजायचे असते
बाजायच्या कशा
कसे तुम्हाला तुम्हाला सांगावा काय
कसे? मला सगळं येतं मी करीत नाही हो येतं मला हा बहुतेक एक दिवस काय म्हणले माहिती का अं, आमच्या घरात आहे ना भाऊ सगळे एकटेच पडले भाऊला लग्न झाले असं वाटलं त्यांची ही पिढीच
मग आता ना येत नाही तर काय हा
भाऊ तुम्ही आईला भाऊ तुम्ही आईला बोलत नाही का
बदलली
हा काय बोलतो
काय बोलता ह्या म्हातारीने घर बदलून टाकलं म्हणते म्हणत नाही का तुम्ही
हा म्हणतो काय म्हातारीनं वाटोळ केलं आहे घराचं मी म्हणतो
कलरला बदललं म्हणे नाहीतर सगळं
भाऊ ते- नाहीतर सगळे माझ्यासारखे झाले असते
हा सगळी एक लाईन असते अशी पण या म्हातारीनं फार घराचं वाटोळ केलं म्हणतो मी
भाऊ एकटेच सावळे आहेत बाकीचे सगळे असे जरा फेर आहेत ना त्यामुळे.
मस्त हा.
तू कोणाच्या ह्याच्यावर गेली?
कोण?
माळ्याच्या तू?
कोण? मी वय.
हा? कोणा
सगळीकडे चालणार
काय आपल्याच ग- ग- घरचे समजे
हा?
मा- माळ्याकडे तर काय संबंध आहे आपला?
नाही ना.
हं? थोडीशी दिसला की चाल हे बा त्या बाजीरावाने नाही तर नाहीतर मग काय कोणीच नाही तिकडं
ही ही कोणावर आहे? ही?
हा
ही कोणासारखी?
दादा.
हे दादा सागर भाऊ हे सारखेच आहेत ना हा
सारखीच आहेत ना. हट्ट हट्ट लय करते. तो म्हणतो मला यावाच लागन. यावा अरे माझी सिच्युएशन काय? मला इथं हलता येणार कुठं?
हा.
मला माझं काम सुधारणा आता.
नाही ना मग आता यावा जावा लागतच ना होय
मग भाऊ जावई का कोण आहे?
गुतलोयच असलं हा?
आपण जर नाही बोलावलं ह्यांना ह्यांना किती राग येईन? आपण नाही बोलावलं.
हा मग
हा हा हा. हे तो हे तोरा बघा तोरा.
बोलावल्यावर मग जावं लागत होतं का नाही?
तू नाही बोलली तरी माझ्या मनाला वाटलं तर मी जातो. तुला तू नसली तरी एकटा जातो.
अहो तुम्ही तुम्ही जर आम्ही बोलावलं नाही किंवा भाऊने त्यांनी तुम्हाला बोलावलं नाही.
हम्म.
आता तुम्ही नातू इथं म्हणून द्या सोडून. तुम्ही पहिलेच नातू आहेत भाऊंचे.
हा.
पण तुम्हाला एक जावाय म्हणून निमंत्रण नाही बोलावलं नाही मग कसं काय माणसाला कसं वाटेल बरं?
हा काय बाबा हे जुनं म्हणून केलं पण काय ते बा माणसं हे असं बोलीत नाहीत
हा?
बोलू येत नाहीत ना?
हा
ती ती मा ब-
आल्यावर कौतुक करीत नाहीत काही होय.
मग?
मा असं वाटतं माझ्यापेक्षा जास्त शिकली आणि मी उगा आपलं ते नाही का एखादा मजूर कसा असतो कामातला तसलं झालंय माझी अवस्था. मी इंजिनियर.
तसं कसं काय? काय मजुराची काय अवस्था आहे? ती तुम्ही स्वतः स्वतः इमॅजिन करताय अहो.
मग तसं नाही.
तिथं जाताय मग भाऊ इथून उठतेत सकाळी उशिरा.
इथं सोडूस.
ती भाऊ जातेत पण तिथं भाऊचं निम्म अर्ध काम पण होतं. ही इथून जाणार आंघोळ करून नऊ वाजता. मग काय आणायचं असेल एखाद्या भाजी काय तिथं लागून ती तिथं आणून देणार मग खुर्चीवर बसणार. आणि त्याच्यातच दमत आहेत भाऊ ही.
मग
तेवढ्यातच
तेवढ्यातच दमत आहेत.
मला म्हणा मग प्रिन्स नंबर टू.
कोणाला?
मला तो विशाल तिकडल्या काउंटरवर बसतो.
पण भाऊ जे आता मी काय म्हणलं त्यांना जी शेतीत काम करतात मजूर किती कष्ट आहे त्यांना.
मग
मग त्यांच्यापेक्षा आपल्याला कमी आहे ना.
चलते हैं होटल पे. पैदल जाएगा? जाओ. ये रंजित है रंजित.
तेवढं
हेल्पर. चपात्याला तेल लावता किती लावता? मेस मेस चालू करायला लावायला पाहिजे तुम्हाला.
हा.
मेस. अ, इकडे बघा माझ्याकडे खरंच.
ते ते तेच सुरूच तेच सुरू करायचं आहे नवीन बिझनेस अजून.
हा कोणाला इकडे बघ पलीकडे सर ती तिरकं उभा राहा. हा तिरकं उभा राहा तिरकं माझ्या साईडला.
हम्म.
मेस चालू करायला लावायला पाहिजे.
करायची ना.
पन्नास रुपये डबा पण क्वालिटी भेटेल.
हा.
Kajal तू बोफळाच खायला घालशील मला असं वाटतं.
अहो.
भोपळा चांगला असतो.
थोडी जागा दे अश्विनी मागे सर. हा सांग. आहो काय आओच्या पुढे बोलशील.
तिकडे सत्तर रुपयाचं नारळ पाणी प्यायला जमतं आरोग्यासाठी.
हा हा हा
दहा रुपयात भोपळा येतो तर त्याची नाही किंमत ती किती भारी आहे शरीरासाठी.
उत्साहवर्धक आहे. माझी ताकद इतकी.
उसावर.
काय बोलते
मला तर मला तर अजिबातच भाऊ हिला मला अजिबातच पटत नाही.
नाही.
आज बोफळा. मी तिला सांगत गोसाळा बोफळा नाही केला पाहिजे.
हा मोकळा नाही पटत.
भोपळा कधी म्हणायचे तुम्ही? मला वाटलं मला म्हणताय तुम्ही.
हा म्हणलं पोरगी पटत नाही का पोपळा पटत नाही?
हा मला तसंच वाटलं भाऊ.
मला मला अजिबात पटत नाही म्हणल्यावर.
काय?
तर नेमकं काय करायचं?
मला तसंच वाटलं.
भाऊला टेन्शन आलं आता काय करा
पोरगी नव्हतं म्हणलं मी.
मग?
बोफळा मला केलेला अजिबात आवडत नाही.
हा मग ते तसं नाही म्हणलं.
बो गोसाळा.
तुम्हाला की आपल्याला हे अजिबात पटत नाही. मग आता कुणाला ठाऊक काय?
भाऊ म्हणते मी चोरी केली मी फसलो काय होय हो.
म्हणलं एक दिवस.
नाही नाही. असं तुझ्याकडे बघून तिचं बघू तिच्याकडे बघून कोणी म्हणेन का फसल्यासारखं?
दादा म्हणतात ना दादांना एखादी गोष्ट नाही ना आवडली.
दादा दादाच माझ्यावर बिघाडला होता एक दिवस.
मग दादा भाऊला म्हणणार तुम्ही चोरी केली आणि चांगला असेल ना मग काय नाही म्हणणार.
हा नाही नाही. तुम्हालाच लय पटत होतं ना.
हा.
बरं झालंय का आता? मग काय आता ते काय काय चुकलं तर सांगितलं काय ऐकत नाही का?
काय नाही पटले हो ना?
का म्हणून नाही ऐकायचं?
एखादी गोष्ट नाही आवडली हो ना?
हा.
आता कोणची नाही आवडली काय?
समजा दादांनी बोलावलं.
नाही नाही दादाला दादाला कोणतं तरी थोडंसं खटाकलं असं.
हा? मी मला माहिती ना कोणतं खटाकलं होतं.
कोणाला माहिती पण?
एक मी सांगतो ना एकदा दो नगरला होतो का आम्ही?
कोण?
नगरला. चकुलीन सागर इकडं आले आणि मी मी आणि काजल शिरूरला तिथे गेलो.
हा.
मग आम आम्हाला उद्या पुण्यालाच जायचं होतं. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही घरी आले असते घरून म्हणजे दीडशे किलोमीटर उद्या सकाळी जायची तयारी ठेवा. पण पन्नास किलोमीटर रात्र रात्रीचं अंतर कापून नको.
हा.
मग ती आणि थंडीचे दिवस.
हा ते हा ते बरोबर आहे. पण त्यांचं काय काय तरी असन म्हणून ती माझ्यावर बिनासला होता एक दिवस.
हम्म.
संध्याकाळचा.
हिच्या विन असले हो. नाही का हिच्या
ते माझं मी माझं दुखत होता ना त्यावेळेस जात.
हा तवा. त्यांना जर माणसाच्याच कदरी नाहीत म्हणलं तर काय बरं आहे का आता भाऊ पडतंय काही तुला म्हणून
मग भाऊ सगळं सांगायला लागल्या.
लय सांगावं नाही आहे ना? थोडं जा आतल्या जाकल्या मोठीचं ठेवा. दादा!
नाही नाही काय झालं सांगायला?
बापे को कोण आहे म्हणा तुम्ही?
हा ना बाप बी तो कसं आहे चुकलं मागलं एकमेकाला बोललंच पाहिजे बरं का?
हम्म. आता ते रोज चुकत मग मी काय सांगत नाही का तिला?
पाहिजे ते काय चुकत आहे
हे काय असं
म्हणजे अर्थ उलटा घ्या भाऊ तुम्ही.
म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे त्यांच्यावर लग्न करून मी मी चुकत केली पण ती काय म्हणत नाही तरी पण.
हा हा चूक.
आई शपथ उलट उलट मला म्हणायचंय. माझं रोज चुकत आहे सांगती.
हा मग असं कधी म्हणायचे तुम्ही?
मग उलट मग?
समजून घ्यायचं.
आता नाही समजत भाऊ गॅसपासून मी कधी हात लावलेला नाही. मी मी कोणच्या काळातला स्टोच्या काळातला होतो. राखेल भेटायचं रॉकेल त्यावेळेस.
आता आमची आई पार कच्चं अन्न खात होते त्या काळातली तरी आमच्या आईला गॅस चालू येतोय. आणि तुम्हाला तुम्ही तेव्हाच्या काळातले.
ते काय आश्म बरं नाही म्हणले आश्म युगातली फार तसं एक बाला बाला घेऊन.
भाऊ थांबा.
कंदमुळं खाल्लं.
भाऊ बहात्तरचा दुष्काळ पडला होता. बहात्तरचा दुष्काळ. त्यावेळेस काय खात होते लोक? ते बरबडा ते तुम्ही सांगायचे ना आम्हाला.
काय?
काय खायचे लोक?
का काही बारबाडा खाल्ला होलिगे खाल्ले मग काही सगळंच खाल्लं.
बघा.
या आता मला त्या निमित्तानं चपात्या तरी भेटतात. हा?
म्हणजे आता काय? आता आता त्याला चपात्या गोड लागणार
हो.
हम्म.
असलं झालं.
कुणाला सांगता तुम्ही? कुणाला सांगता?
हा माझ्या नातीला सांगतोय
चपात्या गोडला भाऊ ती मिसळ वडापाव अं, डोसा हे असलं सोडून काय खात नाही आपण जिथं खाल्लं तिथं.
माझ्या लग्नाच्या आधी एका महाराजांनी भविष्य सांगितलं होतं की ही पोरगी दाताळ आणि भजी काय म्हणून.
हा सांगितलं होतं खरं आहे.
दाताळाने
दाताळ म्हणजे काय माहिती का अश्विनी? ते नाही का फोक येतात ते चमचा आणि फोक दोन्ही.
आणि ते चम चमचा हा
हा हा.
त्याला ते दात्रे असतात ना.
हा त्याने खाई
त्यांनी भजे काय?
भाऊ आता समजा इतकं जर
दाताळ आणि भजे काय?
असलं खाते जात
असंच बाहेरचं खाल्लं वजन वाढत आहे माझं तर दोन किलो वाढलं पण तिचं बी वाढत आहे किती खाल्लं पाहिजे ती?
किती खायला पाहिजे?
घरचंच खायला पाहिजे ना थोडंसं.
हा?
घरचं पाय दुखत आहेत हात पाय दुखत आहेत मग असं म्हणायला नको ना.
हा हा नाही घरचंच खाल्लं पाहिजे.
त्यात हा?
घरचं खाल्लं पाहिजे.
कळलं का? एकदा सांगितलं हो.
सागर अं, यशाला आज दोन दिवस होता ना त्या छकुनी त्याचा घामच वाढला.
हां. कळलं का? काय? माझ्याकडे बघून सांग काय?
छकून लई बोलली त्याला
बोलत होती वय मला वाटलं खायला घालून घालून गप पाडला.
अं, बोलायचं म्हणजे कसं?
अशी चपाती येत नाही मला गोल. बरं जाऊ दे आता.
शिकून घे शिकवून घे.
नाही शिकलो कसं काय येईल?
हा.
नाही आता.
आता भाऊ तिचं करायचंय लग्न त्यांचं थोडी करायचंय आता.
भेटली तर भेटली बघू एखादी कामाला.
हा नाही
दुसरं लग्न द्या लावून माझं.
रात्री भाऊ किती हसले तिथं.
कुठं?
आधी नाही म्हणला सर जाऊ द्या काय राहिले आता.
हां.
आधीला म्हणलं त्याला दुसरी बघायची असली तर तू का तसं म्हणतो काय राहिले आता?
मला ना द्या बघून द्या.
नको काय.
आता पाहिले पहिल्यांदाच मिळाला दुसऱ्यांदा मिळाल्या काय पहिले तसेच बोंबलत फिरत
इंद्रगडवणी पहिलेच बोंबलं तिंडत दुसऱ्यांना कुठं बघायचं आता
हां.
हा.
दुसऱ्यांना.
आता डबलला काय त्याचा विषय सोडून द्यायचा फार
हाय हिचंच सांभाळता ना भाऊ मला हिच्यात नखरे एक एक.
एक काळ असतो भाऊ ठराविक काळात वयातच माणूस समोरच विचारतो परत कोण विचारायचं पण?
मा काळ नाही अजून संपला.
नाही काळ संपलं तर करायचं कोण होईल आणि आम्ही तरी बरं म्हणू पोरीला आधार होईल पोरीला बी आधार होईल
हा? ती वागून घेईन का?
हा
येड
वागून घेईन ती?
कोण ते पुढचा प्रश्न आला काय करायचं ते.
ती?
दोन डोसे.
ते काय करायचं?
हा?
हॉटेलमध्ये गेले की डबल.
डबल आहे ना? पोळून घेता ना जपून जरा. बस करतो मी आता आणि निघतो आता पुढं.
खूप.